तर हे गाईज, स्वागत आहे तुमचा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही जाणार आहोत बहिणीच्या पूजेसाठी. तर हे बघा, आमची पूर्ण तयारी झालेली आहे. हरी, तुझी तयारी झाली?
हो गाईस, तयारी झाली माझी.
कुठे चाललायस तू?
गाईस, मी द्रोणागिरी चालले पूजेला.
मावशीच्या पूजेसाठी. मावशीच्या घराची पूजा आहे, नवीन घर घेतले त्यांनी.
मावशीच्या पूजेला. हा गाईस.
तर आता डायरेक्ट पूजेला गेल्यानंतरच तुम्हाला भेटू. तर तोपर्यंत चला बाय. बघा फ्रेंड्स, आम्ही आता चाललोय भावाच्या गाडीमध्ये. तर अक्का, हार्दिक, आम्ही बसलोय गर्दीत. पण आता गेलो, पूजेला गेल्यानंतर भेटूया सर्व. चला बाय. आम्ही आता पोहोचलो आहे सुरभी बहिणीच्या बिल्डिंगमध्ये. तर अक्का पण आहे. अक्का चला आता जाऊ, आता पोहोचलो आपण.
शोषाय नमः स्वाहा. ओम पापाय नमः स्वाहा.
बस झालं. हम्म.
काढायचा होता मग तुम्ही आणखी.
हा, हे बघा फ्रेंड्स, आता सुरभीच्या यांच्या घराची पूजा झाली आहे. तर सुरभीला विचारू आपण तिच्या घराची पूजा, तिला कसं वाटतंय नवीन घर घेतल्याबद्दल. सुरभी सांग, तुला कसं वाटतं आता तू?
छान वाटतंय घर घेतल्याबद्दल. पूजा पण चांगली झाली, सगळे
लाईट पण दाखवा त्यांना.
हे बघा, लाइटिंग खूप सुंदर केली आहे.
आले.
तर आमच्या दाजींना खूप काळजी पडली आहे लाईट बिलाची, तर सारखे लाईटीचे बटन बंद करतायत ते. सुरभी, आता मग तू इकडे राहायला येशील ना?
हो.
अगं तू तिकडे आल्यावर आम्हाला करमणार नाही. आता तू सियाला घेऊन येशील ना इकडे?
हो, तुम्ही या ना.
हा हो, नक्की नक्की.
आठवण झाल्यावर.
खूप सुंदर दिसते सुरभी तू, खूप खूप छान दिसते खरंच.
Thank you.
सुरभी झाली का पूजा? पूजा झाली?
सवासीन बसते ना.
आहेत ना बायका, बसू दे ना, बसू दे, आहे तेवढ्या.
नाही कोण आहे बाय काय दोन चार.
हा का? हा बरं ठीक आहे, चालेल. चला आता काय चाललंय? जेवण चालले काय?
जेवण चालले, जेवायला या सगळे.
बरं बरं ठीक आहे. छान दिसते सुरभी बरं का, छान दिसते. मिस्टर कुठे गेले तुझे?
खाली असतील.
आलेत काय? बरं ठीक आहे चल. अक्का पण आली तर आईला नको दाखवायला.
आई साडे घालते.
आईची झाली तयारी.
मी नाही इकडे देऊ. आजीचं पण काढ, माझा नको काढू. काय म्हणल्या नको, काय म्हणल्या नको होईल मला.
थांबणार अजून बसून तुझे सर्वांना व्यवस्थित, मग तेव्हा काढ. ही भाजी लावायची राहिली.
नको म्हणते किचन नाही ये नाही बघा आमची मावशी.
संध्याकाळी ना थोडा.
खाली.
तर हे गाईस पूजेला जेवणासाठी काय काय आपण तो मेनू तुम्हाला मी दाखवते. डाळ इथे मिरची बनवली आहे, खोबऱ्यातली मिरची. त्यात आपला सफेद भात आहे. त्यामध्ये मस्त चवळी वट बटाटा वांग भाजी बनवली आहे. खूप सुंदर भाजी होती ही.
एवढे लोक जेवण
कोबीची भाजी पण एवढी सुंदर होती ना, खरंच खूप छान बनवलेली आहे.
सुंदर असून काय सुंदर झाला नाही ना.
हे काका होते जेवण बनवायला, खूप छान. ह्या काकी <laughs> ह्या ताई पण होत्या जेवण बनवायला. खूप छान जेवण बनवलं, आम्ही जेवण केलंय. आणि पुरी पण होती गाईस, तर तुम्हाला पुऱ्या पण दाखवते आता. ते जशा लागतील तशा पुऱ्या गरम गरम काढतायत. आणि पापड, हो पापड लोणचं आणि जिलेबी पण होती स्वीटमध्ये. तर खूप छान जेवण बनवलं. तर चला आता पुढे दाखवते तुम्हाला. आमची माणसं जेवण करतात इकडे. व्हिडिओ काढ थोडासा.
वहिनी काकी हात घेत नाही बघ किटूला.
वहिनी काकी बोलवती.
बघितलं का? का घेत नाही तुला तुम्ही?
का घेत नाही की तुला?
त्यांना जेवलीस?
हो.
काय खाल्लं? काय काय जेवण होतं सांग.
पुरी, वरण भात, पापड, लोणचं, ही चवळीची भाजी, कोबीची भाजी, खूप काही होतं.
न चांगलं होतं जेवण?
हो.
वाईश ताई जेवण कसं काय ग? <laughs> खरं छान आहे जेवण ना? जेवा पोटभर जेवा. मामाला घेते ना जाऊ.
असं आहे काय?
हा दाजी जेवण कसं काय?
भारी आहे एकदम.
भारी आहे ना? मामा जेवण छान आहे ना? रूम पण छान आहे दाजी.
रूम पण छान आहे.
हो जेवा जेवा व्यवस्थित जेवा पोटभर.
Okay okay.
इकडे सासरे सेवा करायला उभेच आहेत. <laughs> ओ दाजी, दाजी उपास सोडला का नाही? जेवले का? काय घेऊन फिरताय जिलेबी? साडूला साडूलाच द्या, मेवणीला नका देऊ.
गोड आवडतं ना जास्त.
हा जेवा जेवा, पोटभर जेवा. मायरा बघा इथे जेवण करते. मायरा, मायरा जेवण कसं आहे ग? माऊ जेवण कसं आहे ग?
छान आहे, छान आहे.
हाय गाईज बोल, हाय गाईज.
हाय गाईस. तोंडात आहे, तोंडात आहे. राहू दे ना, ते तोंडात काढ.
लाव ना
लाल झाले ते. दे मी लावते इकडे.
मायरा, लाव माऊ, लाव ना ग, लाव.
दे मी लावते.
आरती वहिनी गेल्या ना थोडीशी. मस्त चालले, काय मस्त चालली.
काय होते?
दर्शन इकडे बघ. दर्शन काय खातो तू? कोण दिल तुला पैसे खाय खाऊ घ्यायला? नाही माहिती. इकडे बघ ना, इकडे बघ ना बाळा. दर्शन इकडे बघ.
गाईस, खूप मजा येते.
ओम जेवला का?
मस्त भारी जेवलं, आता परत जेवायचं.
चांगलं जेवण आहे. परत जेवणार कधी जाताना का आता मध्ये?
मध्ये पण.
आरती वहिनी गेल्या का? आरती वहिनी गेल्या म्हटलं. अमोल काय करतो? <laughs> हो हो लाजतोय.
आता चालू एवढे.
जोडी कुठे आहे तुमची? पाया पडताना घ्या ना व्हिडिओ थोडा.
कोण कोण आले? दोघंच आले काय? एस टी आले काय?
साडी घे, दाखव साडी कशी दिली आहे मावश्री.
चला बाय बाय बाय.
खोडून दाखव ना, काढून दाखव. हं, छान आहे ग, छान आहे, मस्त, वाव.
नाही मिळाला तसा हिरवा हिरवा होता, मला नाही आवडत हिरवा.
लय टाइम लागणार.
अगं यश थांबत थांबत आली ना आता.
दिल्ली मारा लाईटी लावून.
आता मी व्हिडिओ टाकणार आहे हा.
तुमचा आवाज रेकॉर्डिंग झालाय, टाकणार.
आमची मावशी बघा इथं जेवण करते. मावशी जेवण कसं आहे ग? <laughs> पोटभर जेवण करा. आई आणि मावशी चांगले दमलेत, आता जेवायला बसलेत फायनली. <laughs> जेवा जेवा. <laughs> मायरा तुला जेवायचंय? जेवायचंय? थांब मी भरवते, चल. तुला कसं वाटतं मायरा सांग. <laughs> आमची इकडं छोटी कंपनी बसली आहे. त्यांना इकडे बघ. रितू, ओम ओम ढवळे ब्लॉगर इथे बसलेला आहे. दादा इकडे बघ. हर तुला जेवायचंय का?
मायदा बघा, मायदा बघा, मायदा.
मायरा चल जेवण वाढायचं काम. चल बाय कर, बाय.
हे गाईज, आता झाली आहे पूजा. तर आता आम्ही आता घरी निघालोय.
नाही नाही, त्यांची मुलगी होती.
तर आता आमचा ब्लॉग इथेच एंड करतोय. तर ब्लॉ आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.